प्रवासामधलं ते अनहायजेनिक खाणं नको रे बाबा. तेल कोणतं वापरत असतील, कशा कंडिशनमध्ये बनवत असतील हे आपल्याला काही माहिती नसतं आणि नक्की ते खाऊन आपण बिमार पडतो. बऱ्याच जणांना बाहेरचं प्रवासामध्ये चालत नाही. अशा वेळेस मग घरून डबा न्यायचा म्हटला तरी तो पटकन संपून जातो, एका दिवसाच्या वर तो टिकत नाही. पण आज तुमच्यासाठी दशम्यांची अशी रेसिपी घेऊन आली आहे, अगदी 5-6 दिवस जरी तुम्ही प्रवास करीत असाल तरी मस्त बांधून न्यासोबत टिफिनसारखं आणि मस्त त्याचा आस्वाद घेऊ शकता. अजिबात त्या खराब होणार नाही, कुठलाही त्याला आंबूस वास लागणार नाही. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी जे गव्हाचं पीठ आहे ते 1.5 कप मोजून घेतलेलं आहे मेजरिंग कपने. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीचा वापर करू शकता. आता 1.5 कप गव्हाच्या पिठाला मी इथे अर्धा कप पिठी साखर घातलेली आहे. आता हे जे पीठ मळायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर हे पीठ कशाने भिजवायचं आहे ते समोर तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. पहिल्यांदा आता साखर आणि गव्हाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं मी दूध घेतलेलं आहे. एकदम फ्रीजमधलं काढल्या काढल्या थंड दूध घेऊ नका, त्याला थोडंसं गॅसवर कोमट करा आणि थोडं थोडं दूध घालून जसं आपण कणकेचं पीठ मळतो तसं पीठ आपल्याला मळायचं आहे, किंबहुना त्याच्यापेक्षा थोडासा हार्ड डो मळायचा आहे. म्हणजे एकदम असा लिळबिळीत नाही तर थोडासा कडक डो तुम्हाला या ठिकाणी मळून तयार करायचा आहे. इथे तुम्हाला कणिक घेत असताना अजिबात त्याला चाळायची वगैरे गरज नाही आहे. आणि हा जो पदार्थ आहे dashmya, त्या दशम्यांसोबत लोणचं हमखास पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेशामध्ये प्रवासामध्ये नेत असताना हमखास या dashmya बांधून नेल्या जातात, कारण ते 4-5 दिवस सहज प्रवासामध्ये टिकतात. आणि आता इथे बघू शकता डो आपला रेडी आहे. थोडंसं मी तेल लावलेलं आहे, तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे डोला. आता पटकनच लगेचच आपण याच्या dashmya बनवायला सुरुवात करूया. नॉर्मली जसे घरी आपण पराठे तयार करतो तेलाचे, तशाच आपल्याला ह्या dashmya लाटून तयार करायच्या आहेत. पहिल्यांदा मोठासा चांगला गोळा घ्यायचा. पोळी लाटताना जेवढा आपण कणकेचा गोळा घेतो त्याच्या दुप्पट तिप्पट तुम्हाला इथे गोळा चांगला मोठा गोळा घ्यायचा आहे, कारण dashmya थोड्याशा जाडसरच असतात, एकदम पातळ नसतात त्या. आणि एकदम जर पातळ आपण लाटल्या तर त्या कडक येतील, वातळ येतील. त्याच्यामुळे थोडासा गोळा मोठा घ्या, त्याला व्यवस्थित हातावर म्हणा पोळपाटावर म्हणा चुरून घ्या आणि अगदी थोडीशी छोटी चपाती लाटा. पराठ्याला जसं आतमध्ये आपण तेल लावतो त्याला चतकोर करून तसं तेल लावा आणि परत आता आपल्याला त्याची चांगली जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांना हा जो त्रिकोणी पराठा असतो ना तो त्यांचा त्रिकोणीच बनतो, गोल बनत नाही. त्रिकोणी तुमची dashmi बनली तरी काहीही हरकत नाही. अशा प्रकारे जशी पोळी लाटतो तशी तुम्हाला dashmi लाटून घ्यायची आहे. इकडे dashmi लाटत असतानाच आपल्याला बाजूला गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि बघू शकता मीडियम फ्लेमवर हा तवा गरम करून ठेवलेला आहे. थोडासा तेलाने ते तवा व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचा. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवलेली आहे आणि आता त्याच्यावर आपली ही अशी dashmi घालायची आणि जशी आपण पोळी भाजून घेतो किंबहुना त्याच्यापेक्षा थोडासा जास्त वेळ या दशमीला भाजायला लागतो. आलटून पालटून तुम्हाला ही dashmi चांगली खरपूस अशी मस्त भाजून घ्यायची आहेत.
या दशम्यांसोबत शेंगदाण्याची सुकी चटणी, लोणचं, प्रवासामध्ये म्हणजे असं साहित्य न्यायचं जे 7-8 दिवस आरामात टिकू शकेल आणि आपला पोटमारासुद्धा होणार नाही. प्रवासामध्ये चांगलं आपल्याला घरचं आणि चांगलं सकस अन्न खाता येईल, कारण ह्या dashmya तेवढ्याच पौष्टिकसुद्धा आहेत. तर आता दोन्ही साईडनी तेलाने व्यवस्थित या आपण दशमीला ग्रीस करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला इथं मीडियमच ठेवायची आहे, खूप हाय फ्लेमवर ही dashmi भाजायची नाही. चांगली खरपूस आलटून पालटून याला मस्त भाजून घ्यायचं. जोपर्यंत ही चांगली व्यवस्थित भाजल्या जात नाही, खरपूस खमंग याच्यातला वास सुटत नाही, तोपर्यंत आपल्याला ही dashmi भाजून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता मस्त ही dashmi खरपूस भाजलेली आहे. ही आता आपण गॅसवरून काढून घेऊया तव्यावरून आणि अशा ठिकाणी ठेवूया पसरवून, जिथे पूर्णपणे ही थंड होईल. आता दुसरीसुद्धा dashmi तुम्हाला इथे भाजून दाखवत आहे मी. सेम त्याच प्रोसेसने आपल्याला ही सुद्धा dashmi भाजून घ्यायची आहे. आता प्रवासामध्ये dashmya बांधत असताना कोणती काळजी घ्यायची? दशम्यांना पूर्णपणे एका ताटलीमध्ये म्हणा किंवा एखाद्या बांबूच्या टोपलीवर ठेवून पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड केल्यानंतरच त्यांच्या घड्या घालून त्या मस्त चांगल्या एखाद्या कापडामध्ये म्हणा, स्वच्छ कॉटनचं धुतलेलं कापड त्याच्यामध्ये बांधायचं आणि मस्त प्रवासामध्ये त्या आपल्यासोबत घेऊन जायच्या. कोणत्याही भाजीबरोबर, चटणीबरोबर, लोणचाबरोबर अत्यंत चविष्ट लागतात ह्या dashmya. नुसत्या साध्या पोळ्या आपण प्रवासामध्ये नेल्या तर एक दिवसाच्या वर त्याला आंबूस वास लागतो, त्या खराब होतात आणि त्याने आपली प्रकृतीसुद्धा बिघडू शकते. परंतु ह्या dashmya अवश्य नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा कोणत्याही प्रवासाला जात असाल तर नक्की बांधून न्या. त्याच्यासोबत आंब्याचं लोणचं न्या किंवा एखादी मस्त शेंगदाण्याची चटणी, ठेचा न्या आणि मस्त प्रवासामध्ये या दशम्यांचा आनंद घ्या.